नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या वाहिनीवर तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच अंशी बऱ्याच ठिकाणी पावसास सुरुवात झालेली आहे आणि या पावसाच्या सुरुवातीच्या काळामध्ये उडीद पिकाची जर आपण पेरणी केली तर निश्चितच चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला मिळू शकतो. आणि यासाठी उडीद पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला वाण माहिती असणे अतिशय महत्त्वाचं आहे. जसं की आपण उत्कृष्ट वाण जर निवड केली तर आपल्याला पिकाचा सुद्धा चांगल्या प्रकारे उतारा मिळू शकतो. तर उत्कृष्ट वाण कोणते आहेत उडीद पिका लागवडीसाठी, तर त्यामध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, उडीद आणि मूग या दोन्ही पिकामध्ये विविध प्रकारच्या सुधारित वाण जे आहेत ते विकसित केलेले आहेत आणि जास्त उत्पन्नासाठी शिफारस केलेल्या वाणांची जर निवड केली तर चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला झालेला दिसून येतो. त्यामध्ये रोग प्रतिकारक्षम असतं जे वाण असतात त्याची निवड करावी. त्याचबरोबर टपोरे दाणे असणारे जे वाण आहेत त्याचीसुद्धा आपण निवड केली तर चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये प्रामुख्याने उडीद पिकासाठी ज्या काही सुधारित जाती आहेत किंवा वाण आहेत त्याची माहिती आपण घेऊयात. त्यामध्ये पहिली जी जात आहे किंवा वाण आहे उडीद पिकासाठी BTU 1 ही एक उडीद पिकासाठी सुधारित वाण आहे. यामध्ये हे वाण जे आहे ते चांगल्या प्रकारचं आपल्याला उत्पादन देत असतं. हे जे वाण आहे ते भुरी रोगास प्रतिकारक असून महाराष्ट्र राज्यासाठी याची शिफारस जी आहे ती केलेली आहे. दाणे हे मध्यम काळ्या रंगाचे व टपोरे असतात आणि 100 दाण्यांचे वजन हे साधारण 4.5 ते 5 ग्रॅम एवढं भरतं. या वाणामध्ये प्रथिनाचे प्रमाण 19% इतकं असतं आणि ते 70 ते 75 दिवसामध्ये काढणीस येतं. शेंगा या काळ्या व थोपड्या असून त्यावर कमी प्रमाणात लव असते. या वाणाचे सरासरी उत्पादन 11 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर एवढं आपल्याला मिळतं. हे वाण मध्यम उंच वाढणारं असून पाने अरुंद आणि खोड जांभळ्या रंगाचं जे आहे ते या वाणाचं असतं. त्याचप्रकारे उडीद पिकासाठी दुसरं वाण आहे TAU 1. हे वाण जे आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळवून देतं. हे वाणसुद्धा भुरी रोगास प्रतिकारक आहे आणि साधारण 70 ते 75 दिवसामध्ये हे वाण जे आहे ते काढणीस तयार होतं. या वाणामध्ये 19 ते 2% प्रथिनं आढळून येत असतात. या वाणाचे सरासरी उत्पादन 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टरी आपल्याला मिळतं. शेंग काळी व चोपडी असते. त्याचप्रमाणे दाणे मध्यम आकाराचे असतात आणि काळे रंगाचे असतात. 100 दाण्यांचं वजन साधारण 3.5 ते 3.8 ग्रॅम एवढं भरतं.
त्याचप्रमाणे उडीद पिकासाठी तिसरी जी जात आहे ती आहे TPU 4. हे वाण लवकर तयार होतं आणि हे वाण जे आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याचबरोबर मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यासाठी लागवड करण्यासाठी शिफारस केलेले आहे. आणि हे जे वाण आहे ते 65 ते 70 दिवसामध्ये काढणीसाठी तयार होत असतं आणि या वाणाचे दाणे जे आहेत ते काळे आणि टपोरे असतात आणि प्रति हेक्टरी आपल्याला यातून 10 ते 11 क्विंटल एवढं उत्पादन जे आहे ते या जे आहे ते जातीमधून आपल्याला मिळत असतं. आपल्याला उडीद पिकाचं उत्पादन घेत असताना जे आहे ते या गोष्टी लक्षात घेणे अतिशय महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा आपल्याला उत्पादनामध्ये तोटा होणार नाही. त्यामुळे वाण निवड करताना शक्यतो आपल्या भागामधील हवामान किंवा तुम्हाला जे काही औषध फवारणी करावी लागणार आहे त्यानुसार आपण वाणांची निवड करायची आहे. आणि शासनाने शिफारस केलेल्या जर वाणांची आपण निवड केली तर निश्चितच चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला दिसून येतो. आणि उडीद पिकासाठी महत्त्वाचं म्हणजे खरीप हंगामामध्ये आपण जे आहे ते याची लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे आपण याची लागवड करत असताना आपल्याला यातून 70 ते 75 दिवसामध्ये हे पीक येणार असल्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन यातून मिळत असतं. उडीद पिकासाठी जमीन जी आहे ती मध्यम आणि भारी असणारी लागते. त्याचबरोबर चांगला निचरा होणारी जमीन पाहिजे पाण्याचा आणि पाणी साचून राहणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि जमीन ही जी आहे ती चांगली असणे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला पूर्व मशागत करत असताना उन्हाळ्यापूर्वी आपल्याला जमीन नांगरून घ्यायची आहे, ती चांगली तापवून द्यायची आहे आणि पावसाळा सुरू होताना आपल्याला कुळवाच्या पाळ्या मारून सपाट करायचे आहे. धसकटं वेचून घ्यायचे आहेत आणि त्याचवेळी आपल्याला हेक्टरी 5 टन कुजलेलं शेणखत आपण जे आहे ते मिक्स करू शकतो. ह्या आपण जर केलं तर निश्चितच चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला मिळून येतो. तुम्हाला अनेकदा मी उडदाच्या सुधारित जाती सांगतो, त्यामध्ये BDU 1, TAU 1, TPU 4, TAU 2 आणि PKV उडीद 15 ह्या ज्या त्या जाती आहेत ज्यातून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतं. पेरणीचा कालावधी जर बघायचा झाला तर जूनच्या शेवटच्या ते जुलैच्या पहिल्या आठवड्यादरम्यान आपण उडीद पिकासाठी पेरणी करू शकतो, जो की आत्ता पोषक वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे. पेरणीचं अंतर कसं ठेवायचं आहे तर 45 बाय 10 सेंटीमीटर अंतरावर आपण याची पेरणी करू शकतो. बियाणांचं प्रमाण आणि बीज प्रक्रिया व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि खतांची मात्रासुद्धा योग्य प्रमाणात देऊन आपण याची लागवड करू शकतो. हेक्टरी आपल्याला 10 ते 15 किलो बियाणं पुरेसं असतं आणि पेरणीपूर्वी आपण बियाणास प्रति किलो आपण बाविस्टीन 1 ग्रॅम किंवा थायरम 2 ग्रॅम चोळायचं आहे. तसंच ट्रायकोडर्मा 4 ग्रॅम किलो बियाण्यास आपण बीज प्रक्रिया केल्यास बुरशीजन्य रोगापासून पिकांचं नुकसान होत नाही. त्याचबरोबर 10 किलो बियाण्यास आपण जीवाणूसंवर्धक रायझोबियम व PSB प्रति 250 ग्रॅम लावून आपण पेरणी करू शकतो. पेरणीनंतर आपण सुरुवातीच्या 1 महिन्यात तण नियंत्रण करून एक खुरपणी आणि 2 कोळपण्या करून घ्यायच्या आहेत. आपण अशा प्रकारे जर योग्य नियोजन करून उडीद पिकाची जर या चालू कालावधीमध्ये जर लागवड केली तर निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारचा फायदा मिळू शकतो. जो की आत्ता आपण जूनच्या शेवटच्या आठवड्यात आपण याची पेरणी करू शकतो, जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून ते जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. तर अशा प्रकारे आपण उडीद पिकासाठी जे आहे ते लागवड करू शकतो. तर मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला सांगू शकता. तर असाच एका नवीन माहितीचा आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तेव्हा आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा आणि आमच्या चॅनलवरील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला अवश्य भेट द्या. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या वर्गवारीतील व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटूया असाच एका नवीन माहितीचा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.